मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास व सुशिक्षित बेरोजगार तरुणांना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ हे व्यवसायासाठी आर्थिक सहाय्य करत आहे. त्याच अनुषंगाने मराठा समाजातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना महामंडळाच्या व बँकेकडून येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी जनता दरबार आयोजित केला आहे. तरी गुरुवार दिनांक 15 मे 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत स्थळ अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ उपकेंद्र कार्यालय, गाळा नंबर 7, इंदिरा गांधी चौक शॉपिंग सेंटर, पहिला मजला, पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे उपस्थित राहणार असून पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला व माळशिरस तालुक्यातील ज्या लाभार्थ्यांना महामंडळाच्या योजनेसंदर्भात येणाऱ्या अडचणीची सोडवणूक करून घेण्याकरिता या ठिकाणी तमाम मराठा बांधवांनी उपस्थित राहावे, असे आवाहन महामंडळाचे अध्यक्ष नामदार श्री नरेंद्र पाटील यांनी केले आहे.